हॅलो, नमस्कार. आज इथे आपण बनवणार आहोत भाकरीच्या पिठापासून आलू पराठा. तर मी इथे मी इथे तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथे आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे, त्यासाठी लागणारं साहित्य बघा, कढीपत्ता, कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, हळद, जिरेपूड, लाल तिखट आणि थोडी इथे मी अद्रक लसणाची पेस्ट वापरणार आहे. इथे मी टोमॅटो वापरलेला नाही आहे आणि ते का नाही वापरलं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. हा जो कढीपत्ता आहे ना, अशी पानं नाही टाकायची. आता बघा, हा मी इथे बारीक कापून घेणार आहे, म्हणजे हा भाजीमध्ये छान मिक्स होतो. मुलांना सवय असते की ते कढीपत्ता, टोमॅटो वगैरे असं काढून साईडला ठेवतात जेव्हा ते खात असतात, म्हणून आपण हे असं बारीक कापून घ्यायचं आहे. इथे आपण बटाटे सोलून घेऊया. बघा, इथे बटाटे सोलून झालेले आहेत. आता आपण हे थोडेसे स्मॅश करूया. माझ्याकडे ही छोटी किसणी आहे, आपण त्याने असं किसून घेऊया बटाटा. बघा, इथे आपला बटाट्याच्या भाजीचा मसाला सर्व आता तयार झालेला आहे. आता आपण इथे बटाट्याची भाजी करून घेऊया. कढई छान गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊया. कांदा टाकून घेऊया तेलात, कढीपत्ता आणि छान परतून घेऊया.
मी इथे तेलाचा वापर खूप कमी केलेला आहे, एकदम थोडं तेल आपल्याला वापरायचं आहे, फक्त भाजी परतण्यापुरतं. अद्रक लसणाची पेस्ट, हळद, धने पावडर, लाल तिखट आणि वरनं कोथिंबीर टाकूया, मीठ, थोडासा ते लिंबू पिळून घेऊया. बघा इथे मसाले छान परतले गेलेत. आता आपण बटाटा टाकून घेऊया. आता बटाटा घालून घेऊया आणि परतूया छान. बघा इथे बटाट्याची भाजी छान परतली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही थोडी थंड होऊन द्यायची आपल्याला. इथे कोथिंबीर टाकूया. इथे आपण छोटा चमचा तूप घालणार आहे. थोडंसं तूप घातलेलं आहे मी इथे भाजीमध्ये, म्हणजे भाजीला आपल्या चव आहे ना एकदम मस्त येते. भाजी आता इथे थंड होऊन देऊया, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया ज्वारीचं. इथे मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. भाजी आपली इथे थंड होते तोपर्यंत आपण हे पीठ मळून घेऊया. इथे मी थोडं पीठ काढून घेते, भाकरी करताना आपल्याला हे पीठ लागणार आहे लावायला, तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. नॉर्मल आपण जे भाकरीला पीठ मळतो ना तसंच हे पीठ मळायचं आहे. बघा इथे पीठ छान मळून झालेलं आहे. आता एकदम सॉफ्ट असं पीठ मळलेलं आहे आपण हे. आता एक एक गोळा करून घेऊया इथे.
पोळपुटावरती भाकरी थापणार आहे. पीठ टाकूया पहिल्यांदा. इथे मी व्हाईट तीळ वापरलेले आहेत थोडेसे, हे थोडेसे प्रेस करायचे आणि भाकरी छान अशी थापून घ्यायची. बघा इथे पातळ अशी भाकरी थापून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊया आणि ही भाकरी आता उलटून घेऊया आपण जरा. अशी भाकरी पलटी करायची कारण एका साईडला आपण तीळ लावलेले आहेत. ह्याच्यावर टोमॅटोचा सॉस लावून घेऊया. पिझ्झा बेसला आपण कसं टोमॅटोचा सॉस लावतो तसं असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये भाजी एका साईडला लावून घेऊया. बघा इथे भाजी आपण छान अशी इथे लावून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया. आता आपल्याला ह्या एका साईडनं असं फोल्ड करायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा पराठा बनवून घ्यायचा आहे. तवा छान गरम झालेला आहे. आपण थोडंसं तूप लावून घेऊया आणि हा पराठा छान असा भाजून घेऊया. ह्याला मंद गॅसवरती आपल्याला भाजायचा आहे. ह्या एका साईडनं थोडंसं पाणी लावूया. थोडं हलका पाण्याचा हात लावायचा आहे एका साईडनं, म्हणजे काय होतं, हे भाकरीचं पीठ आहे ना त्याला असे तडे जात नाही. एका साईडनं तर छान भाजली जाईल, पण दुसऱ्या साईडनं भाजताना भाकरीच्या पिठाला असं कोरडेपणा येतो, त्याच्यामुळे असं जरासं पाणी लावायचं, थोडंसं पाणी लावायचं आहे. थोडंसं साईडनं तूप सोडूया.
लहान मुलं भाकरी खायला मागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही जर अशा पद्धतीने त्यांना भाकरीचा पराठा बनवून द्याल ना तर ते रोज आवडीने खातील. पिझ्झा, बर्गर, गार्लिक ब्रेड ह्याच्यापेक्षा हे कितीतरी पौष्टिक आहे. आता हे पलटी करून घेऊया आपण आणि ह्या साईडने देखील छान भाजून घेऊया. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला जर अशा पद्धतीने तुम्ही जर पराठा बनवून द्याल ना भाकरीचा तर खूपच मस्त पराठा बनतो आणि शाळेच्या डब्यासाठी हा खूपच छान ऑप्शन आहे लहान मुलांसाठी. भाजी हे केलेली आहे ना, ह्याच्यामध्ये स्टफ केलेली आहे, तशी तुम्ही ह्याच्यामध्ये कोबीची भाजी पण स्टफ करू शकता. खूपच छान चवीला होते ती पण. कोबीचा पराठा देखील छान चवीला लागतो. बघा किती मस्त असा भाजला गेलेला आहे आपला पराठा. कोण म्हणणार देखील नाही की हा भाकरीच्या पिठाचा पराठा केलेला आहे. इथे आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, तर तुम्ही इथे बाजरीचं पीठ पण वापरू शकता आणि मस्त खमंग असे पराठे करून मुलांच्या डब्याला देऊ शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील. पराठा भाजला गेलेला आहे, आता आपण काढून घेऊया. बघा इथे ही पण भाकरी आपली थापून झालेली आहे. आता आपण पलटी करूया. आता याच्यावर सॉस लावून घेऊया. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण बटाट्याच्या भाजीमध्ये टोमॅटो नाही टाकलेले आहे, कारण आपण हे सॉस इथे वापरणार होतो ना, म्हणून आपण टोमॅटोचा वापर भाजीमध्ये केलेला नाही आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडं चिली फ्लेक्स टाकूया, ऑरिगॅनो. चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो वापरल्यामुळे काय होईल की मुलांना खाताना त्यांना जसं काय पिझ्झा खातोय असं फिलिंग होईल आणि ते आवडीने खातील. मग आपलं फिल करून झालेलं आहे छान असं. आता हे एका साईडनं असं बंद करूया. तूप लावून घेऊया तव्याला. तुम्ही ते मस्क्यामध्ये पण हे भाजू शकता मस्का लावून.
एका साईडनं पाणी लावून घेऊया ह्याला, थोडंसं हलक्या हाताने पाणी लावायचं आहे. इथे आपण पराठ्यामध्ये चीज वगैरे काही वापरलेलं नाहीये, त्याच्यामुळे सर्व काही असं पौष्टिक आहे. जर तुम्ही प्रवासाला कुठे जात असाल तर अशा पद्धतीने हा पराठा करून एक दोन दिवस तरी राहू शकतो. आता आपण पलटी करूया आणि छान असं भाजून घेऊया एका साईडनं.